या Shrigonda शहरामध्ये संत शेख मोहम्मद महाराजांच्या पदस्पर्शाने, त्यांच्या सहवासाने पावन झालेली या भूमीमध्ये, या प्रणांगणामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या भारतीय जनता पार्टीचा प्रचाराचा शुभारंभ आणि श्रीफळ वाढून आपण आज सुरुवात करत आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले जवळजवळ 50 वर्ष आपण सर्वजण काम करतो असे आदरणीय माजी मंत्री बबनदादा पाचपुते, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे ज्यांनी गेले 50 वर्ष दादांबरोबर खांद्याला खांदा लावून काम केले असे सर्वच ज्येष्ठ मान्यवर. खर तर आपण एक निर्णय घेतला होता की आपल्याला मोठी सभा कोणती घ्यायची नाही, त्यामुळे आज आपण फक्त एक कॉर्नर बैठक होईल असे आपल्याला अपेक्षित होतं, पण ज्या मोठ्या संख्येने प्रत्येक प्रभागातनं, वार्डातनं आपण आलेला आहात त्याबद्दल प्रथमतः उपस्थित सर्वच आमच्या माता भगिनींचं, तरुणांचं, ज्येष्ठांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि ज्या मान्यवरांना आज या ठिकाणी बोलायची संधी मिळू शकत नाही अशा सर्व मान्यवरांची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपल्याकडं नुसत्या मुलूक मैदानी तोफच नाही तर इतके वेगवेगळे शस्त्र आणि अस्त्र आहेत आणि हे सगळे शस्त्र अस्त्र आपल्याला योग्य ठिकाणी वापरायचे. त्यामुळे दारुगोळा सगळा आता इथे ठेवलेला आहे तो राखीव ठेवतोय, कारण मी मागेही माऊलीवरती बैठक झाली होती त्यावेळेस सांगितलं होतं की इंद्रायणींचं नाव चर्चेत होतं आणि इंद्रायणी म्हणजे आमचं ब्रह्मास्त्र आहे आणि फक्त ब्रह्मास्त्राचा वापर आपण कायम पुराणांमध्ये, इतिहासामध्ये पाहिला असेल तर ज्या वेळेस परिस्थिती एकदम आपत्कालीन असते आणि ज्यावेळेस कोणताही पर्याय उरत नाही त्यावेळेस ब्रह्मास्त्राचा वापर करावा लागला. अलीकडच्या काळामध्ये आपण त्याला ॲटोम बॉम्ब, अणुबॉम्ब म्हणतो किंवा न्यूक्लिअर बॉम्ब म्हणतो, पण तो वापरला की कार्यक्रम सगळा फिट होऊन जात असतो. पण तो वापरायची गरज पडली नाही याचा अर्थ वातावरण कसं आहे मी सांगायची तुम्हाला काही गरज नाही.
आजचा कसलाही नियोजित फेरी नव्हती, म्हटलं बाबा डायरेक्ट इथं यायचं, नारळ वाढवायचा, कारण आज लग्नाची तिथी फार मोठी आहे. अनेकांना वेगवेगळ्या शुभ कार्य आहेत, त्याला जायचंय. म्हणजे मंडल अध्यक्ष आता मला हळूच कानात सांगून गेले की मेहुणीकडचा कार्यक्रम आहे, जावा लागेल, परमिशन असेल तर जाऊ का? म्हणलं ठीक आहे, तुम्ही जा. आणि शहरात सुद्धा 2-3 लग्न आहेत, सगळ्यांना कोणाला वराडी म्हणून जायचंय, कोणाला प्रमुख म्हणून जायचंय, कोणाला कार्यक्रमाला निमंत्रित केले म्हणून पाहुणे म्हणून जायचंय. आजची ही गर्दी पाहिल्यानंतर एक लक्षात येतं, हे पूर्वी म्हणतात की गर्दीपेक्षा दर्दी महत्वाचं आहे, पण दर्दी असणारी जर गर्दी असेल तर काय होऊ शकतं हे पुढच्या 3 तारखेचा निकाल. म्हणजे मी कोपरगावला खास मुख्यमंत्री महोदयांना भेटायला गेलो होतो. माझं एक मुंबईचं महत्वाचं काम होतं. म्हटलं बाबा मुंबईला जाण्यापेक्षा योगायोगाने मुख्यमंत्री जिल्ह्यात येतात, त्यांची आपण भेट घेऊ. भेट घ्यायला गेलो, भेटलो आणि भेटल्यानंतर जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ते महत्वाचा संदेश तुमच्यापर्यंत सांगतो. पहिले विक्रम, माझ्या हातात जो काही प्राथमिक अंदाज श्रीगोंद्याचा आलेला आहे त्यानुसार तुमच्या शहरामध्ये कमीत कमी 19 ते 20 जागा या भारतीय जनता पार्टीच्या आजच निवडून येत आहेत. वरच्या अध्यक्षपदालाही कोणती अडचण राहिलेली नाहीये. मी त्यांना एक तुमच्या सगळ्यांच्या, हे मला खात्री होती आणि तुमची कुणाचीही सहमती न घेता त्यांना एक शब्द देऊन आलोय आणि त्यांना सांगितलंय की साहेब, आम्ही 19-20 नाही तर 23-0 ची तयारी करायला लागलेलो आहोत. आता जबाबदारी माझ्या सहित तुमच्या सगळ्यांची खूप वाढलेली आहे. मी अनेक वर्ष राजकारण जवळनं पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. अशी सुवर्ण संधी कायम येत नसते. राजकारणामध्ये जनतेची भूमिका ठरलेली आहे, जनतेला बदल करायचा आहे. आपण जनतेला एकच विनंती करतोय, आपण जनतेकडनं एकच अपेक्षा ठेवतोय की तुम्ही आम्हाला 100% भाजप म्हणजे संपूर्ण बहुमत, बहुमत तर तुम्ही देतच असता, पण नुसतं बहुमत नकोय आम्हाला, आम्हाला एक वेळेस संपूर्ण बहुमत द्या, एकदा 23-0 करून दाखवा. या श्रीगोंद्याला विकास काय असतो त्या पद्धतीने आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. आदरणीय दादांच्या माध्यमातून गेले.